ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
जेवण काय बनवायचं मन कळत नाही आता.
काय रे,
जेवण काय बनवायचा?
का आज काय आपल्याकडे सत्यनारायण आहे?
काय
नाही, तू खास मेनू विचारतोयस म्हणून म्हटलं. रोज काय असतं आपल्याकडे जेवायला? चपाती भाजी वरण भात.
ज्याला मना मनाचा आहे, भाजी कोणती करायची तर सांगा.
अरे संजू गेली आहे ना बाजारात भाजी आणायला.
काय बोलताव काय? संजूताई मार्केटमध्ये गेल्यात?
हो, तिला काही पुस्तक आणायची होती बाजारातून, म्हटलं येता येता भाजी पण घेऊन ये. आधी टाळाटाळ केली तिने, मग झाली तयार भाजी आणायला.
होय काय? अहो पण त्यांना कसं कळणार कोणती भाजी कशी आणि कितीला आणायची ती?
का ती काय कुकुल बाळ आहे न कळायला? येईल एवढ्यात.
झाला आता 1 वाजायला आला जवळजवळ. हां, आता मला सांगा ती कधी भाजी घेऊन येणार आणि आपण कधी बनवणार आणि कधी आपण खाणार? झाला मला भूक लागले ना.
का रे, 12 वाजता दुसऱ्यांदा दाबून नाश्ता केलास ना तू?
आता जरा काम करून दमतो ना मी.
असं काय काय काम करता आपण?
आता बघा, कपडे, भांडी, त्याच्यानंतर घरातली साफसफाई आणि बरीच काही कामं
हम्म हम्म हो, कपडे धोबी घेऊन जातो, कानाखाली आवाज काढेन.
त्याला मीच देतो.
जेवणाचं म्हणशील तर ते मी आणि आई बनवतो. कचरा तसाच पडून असतो, वाट बघून शेवटी तोही मीच साफ करते. आपण काय करता?
ज्याला मी लय दमतो ना काम करून करून.
हो, काय सांगतोय काय रे, एवढं खा खा खातोस ते जातं कुठे? अंगाला तर काय लागत नाही तुझ्या.
वो एक लंबी कहाणी है.
शॉर्ट मध्ये सांग.
एक दिवस काय झाला माहिती आहे काय, आमच्या गावामध्ये ना एक बुवा आलेला बुवा, तर माझ्या आईन मला तिकडे घेऊन गेली आणि मग त्यांनी मला वर दिला, तू जन्मभर खा खा खाशील, आणि ते बी फुकटचा.
असं म्हणतोस? मला सापडू दे तर तो बुवा.
झाला तुम्हाला पण वर पाहिजे, पण त्या आणि माझा एक काम करायला लागेल.
काय
काय आहे, लय लोक आहे ना माझ्या खाण्यावरून माझ्या बॉडीवरून मला सारखी बोलत असतात हो. तर मला असं वाटतो ना त्यांच्या बोलण्यानं माझ्या बॉडीवर ना लय परिणाम होईल, तेव्हा तुम्ही माझी दिष्ट काढा.
दृष्ट काढते? हा चांगली काढते.
हां,
हा जा आज जा आणि भांडी घास जा.
चला भांडी घासताना कशी दिष्ट काढणार?
थोबाड फोडेन, आज जा. काय पण एक एक नमुने सापडलेत आम्हाला. तुला ह्याला पण आमच्याच घरात पाठवायचं होतं.
Family.com.
आई आई,
आता तुला काय झालंय चिडायला? का तावा तावाने येतेस अशी? आणि हे काय भाजी कुठे आहे?
वो एक लंबी कहाणी है.
अरे देवा, या घरात जो येतोय तो लंबी कहाणी घेऊन येतोय. अरे तुमची वय किती, तुमच्या कहाण्या केवढ्या.
ऐक ना, एक गंमत झाली.
आता भाजी नाही मिळाली यात कसली गंमत?
तू आता माझं ऐकणार आहेस की मी जाऊ अभ्यासाला?
माझी आई सांग बाई.
हां, मी आत्ता मार्केटमध्ये गेलेले ना भाजी आणायला, तर एका माणसाचा ना मला जोरात धक्का लागला, तर मी त्याला चांगलाच खडसावला, तर माझी माफी मागायचं सोडून उलट मलाच बडबडायला लागला.
आगाऊच दिसतोय, भाजीवाला असणार.
नाही तर काय? नाही ग, त्याच्या हातात ना एक मोठी सुरी होती. मला काय वाटतं माहितीये, तो ना मार्केटमध्ये सुरीला धार काढण्यासाठी आला असेल. हां
खाटीक होता काय का तो?
असेल, चेहऱ्यावरून तसाच वाटत होता.
जास्त काही बोलला नाही ना?
जास्त रागाने मलाच अपशब्द बोलायला लागला. मी पण त्याची एक सणसणीत कानाखाली पेटवली.
काय सांगतेस काय?
मग दादासारखे मठ्ठ भाव चेहऱ्यावर ठेवून माझ्याकडे बघत होता.
बर ते मरू दे, आता भाजीचं काय?
अगं हा सगळा कानाखाली वगैरे मारण्याचा प्रकार झाला ना, तर सगळेजण सैरावैरा पळत सुटले. मग सगळ्या दुकानदारांनी आपापले शटर खाली पाडले.
म्हणजे तू भाजी आणली नाहीसच?
दादाची आई शोभते असा.
तू पण दादाची बहीण शोभतेस. हा
त्याचं काय आहे माहितीये, दुकानदारांनी शटर खाली पाडल्यानंतर मी भाजी कुठून आणणार?
कधी नव्हे ते तुला भाजी आणायला सांगितली, तू भाजी आणली नाहीसच, वरून अख्खं मार्केट बंद करून आलीस.
आई, अन्यायाविरुद्ध लढताना मोठमोठ्या क्रांतिकारकांनी महिनोन महिने उपास तपास काढले. आपण एक दिवस भाजीशिवाय जेवू शकत नाही. थू!
हो देशभक्त, बसा इकडे, मी बघते आज जाऊन दुसरं काय बनवता येतं काय.
ए आई, ते
संजू, संजू, हे संजू, संजू, संजू.
एक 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 मिनिट, काय झालंय? कशाला वाघ मागे लागल्यासारखा पळतोयस?
वाघ परवडला असता, कोले नाही.
वाघ कोल्हे, तू सर्कशीतून येतोयस का जंगलातून येतोयस?
मार्केटमधून.
मार्केटमध्ये प्राणी विकायला ठेवले?
संजू, फालतू विनोद करू नकोस, माझं जरा ऐकून घेणारस का तू?
एक एक तू बस बस, शांतपणे बस. सांग काय झालंय, काय झालंय?
अगं अगं रंग्या कोले तुला शोधतोय.
रंग्या काय दादा, तुझे मित्र आहेत रे रंग्या कोल्हे वगैरे काय शी. आणि तो मला कशाला शोधतोय?
अगं रंग्या कोले माझा मित्र नाहीये, तुझा शत्रू आहे तो.
तुझा एक दादा हे बघ, तू ना कन्फ्युजन वाढवू नकोस प्लीज, नाही तर मी आज अभ्यासाला जाते प्लीज.
अगं तुला रंग्या माहिती नाहीये का?
नाही.
अगं रंग्या,
कोण रंग्या?
अगं अगं दादा आहे तो.
कोणाचा?
कोणाचा नाही, अगं एरियाचा दादा आहे तो.
म्हणजे
म्हणजे अगं म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे आता देव कशी. अगं म्हणजे काय, अगं तो एरियाचा दादा म्हणजे भाई आहे, भाई गुंड. हा,
पण तू मला कशाला शोधतोय?
तुला कशाला शोधतोय? अगं सूड घ्यायला.
हा, अरे पण मी काय त्याचं घोडं मारलंय?
घोडं नाही मारलंस, त्याच्या मुलाला मारलंयस तू.
म्हणजे मगाशी मार्केटमध्ये मी ज्याला मारलं तो तो
येस, रंग्याच्या काळजाचा तुकडा. हा, त्याच्या चौथ्या बायकोचा तिसरा एकुलता एक मुलगा. <laughs>
तिसरा एकुलता म्हणजे?
म्हणजे अगं बाकीच्या सगळ्या मुली आहेत ना, तुला काय गरज होती त्याच्या कानफडात मारायची?
अरे शहाणाच आहेस तू दादा, तोच माझ्याशी उद्धटासारखा वागत होता. आणि हे बघ दादा, आपल्या देशाची भावी पिढी आपणच घडवायला नको का?
काय घडवण्याच्या गोष्टी करतेस? अगं तो रंगा इथे येईल आणि आपल्याला बिघडवेल. संजू, संजू, रंग्या आला हा बहुतेक इकडे.
दादा, रंग्याचा आवाज.
तू लप, तू आतमध्ये लप जा, मी बघतो काय करायचं ते.
अरे नाही, मी कुठे लपू? पण
अगं तू आतमध्ये जाऊन लप ना, मी इकडे लपतो. जा लवकर जा.
लपतो?
लपतो म्हणजे मी बघतो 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 बघतो.
अरे
तू जा आतमध्ये जा, हे पर्स घे, जा लवकर जा.
दादा तू सांभाळ ना.
हा मी आहे ना, तू जा. हा जा जा लवकर लप. मी हा तू लप लप. ए, संजू, ए संजू थांब ना. हे आयला
Family.com.
ए चिरकोट,
चिरकुट ना सॅम.
संजना करगुटकर इथंच राहते का?
कोण कोण?
संजना
हा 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 इकडेच राहते, पण ती आता बाहेर गेली आहे.
कवा येणार आहे?
ती माहित नाही, माहित नाही. पण ती आली ना की तुमचा निरोप मी देतो तिला, आणि तुम्ही घरून आराम करा.
बर, येतो.
हा येत आहे. हो थांबा, हो गेला बाबा, केवढा होता तो बाबा बाबा बाबा. अरे बाबा संजू, काय करून ठेवलंस हे? ए संजू बाहेर ये, गेला तो. अरे देवा. तिकडे तिकडे संजू, आतमध्ये तिकडे तिकडे भाई दादा.
ए, असं वेड्यासारखं काय बडबडतोयस?
अच्छा दादी, अगं आधी तरी यायचं होतंस.
हा,
अगं तू आहेस होय. अगं
तुला काय वाटलं भूत आहे?
भूत परवडलं असतं. हा हिला काय माहितीच नाही ना, हिला सगळं सांगावं लागणार आहे. इकडे इकडे.
काय झालं? हा, अच्छा अच्छा, असं आहे का?
मग
मग आपण पोलिसात तक्रार नोंदवूया.
अगं रंग्या जाम डेंजर माणूस आहे.
हा, मग मी काय कमी डेंजर आहे का?
हा ते पण आहे, आपली आजी जाम डेंजर आहे.
हा, जा संजूला बोलव.
हा संजू, आजी आली आहे, आजी दादा. हा आजी आली.
ही पोरं पण ना, काय करायचं?
आजो गेला का ग तो रंग्या?
ए, एवढी कशाला घाबरतेस? तुझं संरक्षण करायला ही आजी असताना
म्हणूनच भीती वाटते.
काय घाबरायचं कारण नाही. आपण पोलिसात तक्रार नोंदवूया.
नाही नको, पोलिसात नको नको नको.
अरे का नको?
अगं असं काय करतेस आजी? तो रंग्या खाली माझी वाट बघत उभा असेल ना. शी, कुठली ती अभद्र वेळ होती जेव्हा मला बाजारात जायची दुर्बुद्धी झाली.
हे बघ, एवढं टेन्शन काही घ्यायची गरज नाही. हा, मी तुझं संरक्षण करीन. तुझा माझ्यावर विश्वास आहे की नाही?
नाही
तरी पण आपण पोलिसात तक्रार नोंदवूया.
नाही पोलीस नाही. हे आजी हा बघ, रंग्याचाच आवाज आहे हा. मला आला पकडायला. मला
गप्प बस, हा सदाचा आवाज आहे. मूर्ख.
बाबांचा आवाज रंग्यासारखा काय? आजो मला
गप गप, सदा येतोच आता.
बाबा.
सेवक, ए सेवक.
काय रे, काय झालंय बोंबलायला? तू जरा इथे शांत बस, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. हा हा,
बर.
हे आजो
तू गप गा, बस आता गप्प.
संजना, कुठे निघालीस?
आता कुठे जायचं? आता तिथेच जायचं.
तिथे? तू काय बडबडतेस काय?
काही नाही काही नाही काही नाही काही नाही काही नाही
काय शाहरुख भेटला होता का तुला?
बाबा प्लीज.
काय होतंय काय तुला?
काही नाही होते मी छान आहे, एकदम मस्त आहे मी. बघा एकदम छान आहे मी.
ऑल राईट ना?
हो ऑल राईट एकदम.
हां. अगं आत्ता मी खाली
खाली मला माहिती होतं खाली काहीतरी घडणार, लफडं राडा काहीतरी होणार खाली, मला माहिती होतं.
लफडं राडा. तू काय, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना?
हो हो बाबा, तुम्ही सांगा आधी खाली काय झालं.
अगं काही नाही ग, मी खालून वर येत होतो ना, तर मला माझा एक खूप जुना मित्र भेटला शाळेतला, खूप वर्षांनी भेटला.
हा असं झालं होय.
हो.
मला वाटलं तो
काय झालंय संजना, काय झालंय मला सांग, सांग मला सांग, कानात सांग.
बाबा
हा कान घे, बोल.
बाबा
हा काळजी करू नकोस, आपण त्या गुंडाला चांगली अद्दल घडवूया. चल, मी तुझ्याबरोबर पोलीस स्टेशनला येतो.
नको बाबा.
हा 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 कुठे राहिला? ए अगं माझा मित्र ग, माझ्याबरोबर वर येत होता तो.
कोण?
अरे सध्या तू इथं राहतोस?
अरे हो, हे माझं घर. थांबा, तुझी ओळख करून देतो. ही संजना माझी मुलगी आणि हा माझा मित्र रंग्या, रंग्या कोल्हे.
मला माफ करा, मी जाणून बुजून नाही काय केलं.
मला सगळं खरं माहिती आहे.
बाबा बाबा,
एक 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 मिनिट, हे काय तुमचं काय चाललंय काय?
मला मारू नका प्लीज प्लीज, मी खरंच मुद्दामून केलेलं नाहीये, मला माफ.
संजू, धन्यवाद. माझा पार लय वांड होता, अति लाडामुळे वाया गेलेला.
हां,
पण सकाळच्याला तू त्याला जी अद्दल घडवलीस आणि उपदेशाचं चार शब्द त्याच्या कानावर घातलीस, माझा पोर लय सुधारलाय.
हे मात्र तू योग्य बोलला, योग्य बोलला. हा, अरे काय ना, मुलांवर योग्य त्या वयामध्ये योग्य ते संस्कार होणं खूप गरजेचं असतं.
म्हणजे तुम्ही माझे आभार मानण्यासाठी मला शोधत होतात?
हो तर चल, येतो मी. पण यानंतर कधी अडचण आली तर मला जरूर याद करा. येतो सदा.
ये रे ये ये. याच्या मुलाला तू काय उपदेश केलास?
उपदेश ना?
हा?
फार काय नाही, मनाचे श्लोक समजावून सांगितले.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.